नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ऑफबीटमध्ये तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण थोडेसे वेगळे, इतर नेहमीच्या पटडीबाज विषयांपेक्षा थोडेसे वेगळे हटके विषय असे घेऊन येत असतो आणि त्याच्यामध्ये थोडीशी माहिती, थोडंसं ज्ञान संवर्धन, थोडंसं विरंगुळा आणि थोडंसं विनोद या दृष्टीने आपण काही विषय सादर करत असतो. तर त्यातलाच आज एक मी असा विषय आणला आहे की महिला आणि पुरुषांमध्ये जे नैसर्गिक फरक आहेत, जे जीवशास्त्रीय फरक आहेत, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. त्यांच्या स्वभावाच्या अनुषंगाने, त्यांच्या वैशिष्ट्यांच्या अनुषंगाने अनेक ठिकाणी अनेक पातळ्यांवर संशोधनही चालू असतं. परंतु स्त्रियांची आणि पुरुषांची आवड ही मूलतः कशी भिन्न आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगायची काय आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या जीवनात विविध स्तरावर ज्या स्त्रियांशी तुमचा संबंध येतो, म्हणजे विविध भूमिकेतील असतील, आई असेल, बहीण असेल, त्याच्यानंतर वहिनी असेल, आतेबहीण असेल, मामी असतील, असे जे काही नाती संबंधामध्ये येतो, पत्नी असेल, सासू असेल किंवा पुरुषांचे ज्या भूमिका आहेत म्हणजे काका असतील, वडील असतील, चुलते असतील, दीर असेल, भाऊ असेल, जे काय आहेत त्या अनुषंगाने पुरुषांचे आणि स्त्रियांचे निरीक्षणं वेगळे वेगळे असतात. तरी त्यांच्यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे की स्त्रियांची आवड किंवा स्त्रियांचं पुरुषांबद्दल जे मत आहे, विशेषतः आपण स्त्री आणि पुरुष हे जीवनसाथी या दृष्टिकोनातून विचार केला तर स्त्रीची आवड ही वयोमान परत्वे कशी बदलत जाते त्याचा आपण थोडक्यात आता एक काय म्हणतात त्याला उदाहरण पाहणार आहोत की जेव्हा षोडशवर्गीय स्त्री असतील किंवा षोडश वर्गातून ती ह्याच्याकडे जाते 18व्या वर्षी, म्हणजे मायनरमधून मेजरमध्ये, अज्ञानमधून सज्ञानमध्ये, तर तिचं म्हणणं असं असतं की मला रुबाबदार जोडीदार हवा, हँडसम, म्हणजे आजकालच्या तरुण तरुणींची जी आवड आहे की हँडसम आम्हाला जोडीदार हवा. त्याच्यानंतर पंचवीशीत गेल्यानंतर तिचं असं म्हणणं असतं की नाही नाही, हँडसम नुसतं भागणार नाही, तर थोडा प्रौढ हवा, मॅच्युअर्ड हवा, त्याच्यामध्ये प्रगल्भता हवी आणि तो विविध जीवनातले गोष्टींना सांभाळायला समर्थ हवा. त्याच्याही पुढे तिशीत गेल्यावर तिला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी असून चालणार नाही, तो जीवनात यशस्वी हवा, म्हणजे त्याचा उद्योग व्यवसाय जे काय आहे त्याच्यामध्ये त्याने यश संपादन केलेलं असायला हवं, जेणेकरून तो जोडीदार म्हणून निवडता येईल. त्याच्यापुढे गेल्यावर त्याचं असं स्त्रीचं असं म्हणणं असतं म्हणजे चाळीशीत तो सगळ्या गोष्टीत आहे ठीक, रुबाबदार आहे, प्रौढ आहे, यशस्वी आहे, पण तो सेटल्ड असायला हवा. त्याचा कामाचा अनुभव, त्याचा बिझनेस असेल, व्यापार उद्यम असेल, त्याचा सेटल झालेला असायला हवा, स्थिर स्थावर असायला हवा, गाडी बंगला जे काय आहे ते असायला हवं. त्याच्याही पुढे 50शीत गेल्यावर मग असं वाटतं की नाही नाही, तो निष्ठावान असायला हवा, तो एकनिष्ठ असायला हवा, तो विश्वासू असायला हवा. आणि 60ला जेव्हा महिला पोचतात, स्त्री पोचते, तेव्हा तिला असं वाटतं की पुरुष आपला साथीदार हा मदत करणारा हवा, आपल्या कामांमध्ये आपल्याला साथ देणारा हवा. तर अशी त्यांची ही आवड त्या वयोमान परत्वे बदलत जाते. आता हे ह्याच्यातल्या काही गोष्टी ह्या विवाहित स्त्रियांना आणि काही ह्या अविवाहित स्त्रियांनाही लागू होतात. आता समजा स्त्रीचं लग्न झालेलं असेल, विवाहित असेल, तिच्या आवडी बदलत जातात, पण तिला पर्याय नसतो, कारण एकदा लग्न झालं म्हणजे पर्याय संपला. तरी पण ह्या भूमिकांमधून आपल्या पतीने जावं आणि आपल्याला वेळोवेळी तसं वाटू द्यावं अशी तिची एक स्वाभाविक अपेक्षा असते. आता ही अपेक्षा फलद्रूप होते का नाही हे मी इथं सांगू शकत नाही, पण आजचं जीवन आपण पाहिलं तर मुलीच्या आणि मुलीच्या वडिलांच्या अपेक्षा ह्या आभाळाला टेकलेल्या असतात. मुलीच्या वडिलांनी त्यांना जे स्थान मिळवायला 20व्या वर्षानंतर किंवा लग्न झाल्यानंतर जे 20-30 वर्ष दिलेले असतात, ते स्थान त्यांच्या मुलीसाठी स्थळ सांगून येणाऱ्या मुलाने आत्ताच 25शीत कमवलेलं असायला हवं असं त्यांचं म्हणणं असतं. म्हणजे मुलाला उत्तम नोकरी हवी, सरकारी असेल तर अत्यंत उत्तम, त्याचा स्वतःचा फ्लॅट असायला हवा, पुण्यात घर असायला हवं, चारचाकी हवी, धाकटं थोरलं कोणी भावंड नसलं तर अतिउत्तम, सासूबाई नसल्या म्हणजे सासू सासरे नसेल तर अत्यंत उत्तम, किंवा त्यांची वृद्धाश्रमात रवानगी केली तर छान. असं हे चित्र सामाजिक बदललेलं आहे, ते फार चांगलं अशातला भाग नाही. असो, तो मुद्दा आपण बाजूला ठेवूया. आता पुरुषांचा विचार केला तर पुरुषांना 18व्या वर्षीसुद्धा जीवनसाथी कशी हवी असते? सुंदर. 25व्या वर्षी विचारलं तरी त्यांचं उत्तर असतं सुंदर हवी, देखणी हवी. 30व्या वर्षी विचारलं तरी त्यांचं हे उत्तर सामायिक असतं, सुंदर हवी, सौंदर्यवती हवी, प्रिटी वुमन ज्याला म्हणतात तशी हवी. 40शीत विचारलं सुंदर स्त्रीला त्यांचं प्राधान्य असतं. 50शीत विचारा, सुंदर स्त्रीला त्यांचं मत असतंच असतं. 60व्या वर्षी विचारलं तरी त्यांना सुंदर स्त्रीच आवडत असते. सुंदर सौंदर्य कोणाला आवडत नाही असं म्हणायची वेळ आलेली आहे. आणि 70व्या 80व्या वर्षीसुद्धा ते हालचाल करत असो अथवा नसो तरी सुंदर स्त्रीबद्दल त्यांचं मत हे अगदी सुरुवातीपासून शेवटच्या क्षणापर्यंत कायम असतं. म्हणजे एकीकडे स्वभावानुसार धारणा बदलत असलेल्या महिला म्हणजे 18व्या वर्षापासून 60व्या वर्षीपर्यंत, म्हणजे इतक्या त्या म्हणजे काय म्हणतात त्याला, women are so difficult, always changing their minds. आणि एकीकडे पुरुष असे आहेत की सुंदर सौंदर्य हा त्यांचा निकष सुरुवातीपासून जीवनातल्या शेवटच्या टप्प्यापर्यंत स्थिर राहतो, त्याच्यावर ते ठाम असतात. त्यामुळे पुरुषांच्या अपेक्षा साध्या सरळ असतात, आवड निवडसुद्धा साध्या सरळ अगदी सुरळीत अशा असतात, असं या व्हिडिओच्या निमित्ताने तुमच्या सर्वांच्या निदर्शनास मला आणून द्यायचं होतं, ते मी आणून दिलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला नाही आवडला, तुमच्या मतमतांतरांचा मी वाट पाहतोय. तुमचे शेरे अभिप्राय काय असतील त्याचीही वाट पाहतोय. आपला हा यूट्यूब चॅनल आता 100पर्यंत पोहोचत आहे. हा चॅनल जास्तीत जास्त समविचारी लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या विचारांशी मला अवगत करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.